रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत Sangli येथील महावीर उद्यानामध्ये. माझ्या समवेत बाळासाहेब शिंदेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षे या उद्यानामध्ये ते फिरत असतात. सकाळी पहाटे सात वाजता या ठिकाणी जवळजवळ एक तास दीड तास या ठिकाणी व्यायाम करतात. शरीर चांगलं राहण्यासाठी या उद्यानामध्ये हजारो लोक सकाळी या ठिकाणी आलेले असतात. शिंदेसाहेब नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता येत आहे सकाळी?
पावणे सातच्या दरम्यान येतो आणि इथे एक ट्रॅक आहे, पाचशे मीटरचा ट्रॅक आहे.
तो ट्रॅक
हां, एक सात आठ ट्रॅक मारायचे आणि इथं झाडी भरपूर आहे, ऑक्सिजन भरपूर आहे, त्यामुळं लोक बरेच रिटायर झालेले आणि सांगलीतले रहिवासी असणारे. इथं गार्डनमध्ये मस्तपैकी हास्य क्लब पण आहे आणि व्यायामाच्या दृष्टीनं वगैरे आत दगडावर चालणे आणि लॉन आहे गवताचं, त्याच्यावर फिरायचं, असं म्हणजे वेगवेगळे प्रकार पण आहेत. जिम जिम टाईप इथं व्यायामाची सोय पण आहे. हे एक तास दीड तास व्यायाम करून मग हां, सायकलवर संध्याकाळी येतो.
तुम्ही सायकलीवर पण येत आहे? किती किलोमीटर फिरताय
एक चार पाच किलोमीटर सायकलवर फिरतो आणि बाकी सकाळी फक्त वॉकिंग असते, वॉकिंग आणि गार्डनमध्ये फिरायचं असं.
आणि एकंदरीत सकाळचा प्रोग्राम तुमचा फिरण्याचा असतो?
हां, सकाळी.
किती घरी किती वाजता जात आहे?
घरी साडेआठपर्यंत जातो.
त्यानंतर कसं शेड्यूल असते?
मग त्यानंतर काय घरची काय कामं असतील तर ते
आंघोळ करून परत नाश्ता करून,
हां, आंघोळ नाश्ता पाणी करून मग काय घरची दिवसभर मग दुपारी तास दोन तास विश्रांती
दिवसभर विश्रांती. विश्रांती. आणि त्यानंतर तुम्ही किती वाजता बाहेर पडताय परत?
मग पाच वाजता बाहेर पडून सायकलवरून बाहेर पडायचं, चार पाच किलोमीटर सायकल फिरवून मग ते ज्येष्ठ नागरिक आमचे एकत्र येतात बापट बाल म्हणजे बापट उद्यान म्हणतात आता, त्याचं नाव महावीर उद्यान आहे.
पाच वाजता. सायकलीवर हां, महावीर उद्यान आहे. हां
तिथं सात आठ जण एकत्र बसून गप्पा टप्पा आहे असं करून मग सातच्या दरम्यान आम्ही घरी जातो.
हां हां सुरू असतात गप्पा टप्पा. हां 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 मग असं दिवसभराचं शेड्यूल तुमचं, वर्षभराचं पण शेड्यूल असते.
शेड्यूल शेड्यूल आहे. होय, वर्षभरात
हां हां तुम्ही मूळचे जतचे आहेत, तिप्पेळी तालुका जत, जिल्हा Sangli येथील तुम्ही आहात.
मी बरोबर.
जतच्या प्रांत कार्यालयामध्ये काही वर्ष तुम्ही नोकरी केलेला आहात.
हां, रेव्हेन्यू रेव्हेन्यूमध्ये होतो, नायब तहसीलदार पदावर होतो.
त्यानंतर हां नोकरीच नोकरीचं जीवन ते एवढे वर्ष तुम्ही काम केलं आणि आता सेवानिवृत्तीचं जीवन कसं वाटतंय दोन्ही?
नोकरीच्या वेळेला शेड्यूल बिझी असायचं आणि ते दिवस कसे गेले हे <clears throat> समजून येत नाही.
हां हां हां
आता निवांत असल्यामुळं जरा वेळ घालवण्यासाठी वगैरे असं मित्र जमवायची गरज आहे.
हां हां
त्यासाठी आम्ही सकाळ संध्याकाळी मित्रासमवेत वगैरे वेळ घालवतो.
वेळ घालवता. हां, गावाकडे जाताय की नाही?
गावाकडं पण जातो. गावाकडं शेती आहे, आंब्याची बाग पण लावलेली आहे.
हां हां
एक द अडीचशे झाडं लावली आहेत आणि त्याला आता आंबे लागायला सुरुवात झाल्या, दोन तीन वर्ष झालं.
हां त्याचं संगोपन कसं करताय?
संगोपन मी जाऊन येऊन करतो.
हां
जतमध्ये पण राहायची सोय आहे, तिथं प्लॉट आहे आमचा महसूल कॉलनीमध्ये, त्याच्यावर बांधकाम केले आणि गावी तिथून जाऊन येऊन असं.
हां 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 एकंदरीत आता कसं सेवानिवृत्त जीवन कसं वाटतंय?
बाकी शेती.
छान वाटतंय.
हां, म्हणजे आता टेन्शन नाही, काय नाही.
हां,
मुलं दोन्ही ती आता जॉब करतात, त्यामुळं ते काय आता जबाबदारी वगैरे अशी नाही आहे. जबाबदारी कमी असल्यामुळं रिलॅक्स वाटतं.
दिवाळी कुठं साजरी करताय?
दिवाळी घरीच सांगलीमध्येच करतो.
सांगलीमध्ये. हां, कसं असतंय दिवाळीचं वातावरण?
दिवाळीचं वातावरण छान असतं, मुलं येतात, सुना येतात.
हां, काय दिवाळीचं गोडधोड खाताय जास्त का प्रमाणात?
हां, गोड असं नाही, गोड प्रमाणात.
हां हां
पूर्वीसारखं आता गोड जास्त खाता येत नाही तब्येतीच्यासाठी, असं ते एकंदरीत शेड्यूल आहे.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. हे होते बाळासाहेब शिंदे साहेब. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं जीवनाचं शेड्यूल या ठिकाणी सांगितलेलं आहे. नोकरी अठ्ठावन्न वर्षे केल्यानंतर नोकरीमधले दिवस कसे होते, आता सेवानिवृत्तीचे दिवस कसे आहेत, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Sangli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.